उद्या धार काढून झाली का? धार काढून झाली? चला, ही आमची आई म्हशीला वैरण तोडते बघा. आम्ही गोट्यात आलोय. शेण घाण त्यांचं सकाळ सकाळी काम असतं, धार काढायची, म्हशीला वैरण तोडत. हे बारीक करून कुठे टाकायचं का?
नाही नाही, रेड खालतो कुठे सगळं.
मग एवढं बारीक खातं म्हणजे बारीक रेडकाला का?
हो बाय.
ऊस गोड पण आहे अगले.
हा
बरं झालं घेतला, ऊस गोड आहे अगं.
आहे ना, तुझं खायला ठेवायचं कुठे लागायचं
हो, खायला जाऊ दे. कुठं आणला, किती गोड आहे बघ.
नाही
मस्त गरा गरा माझ्याकडे बघतीय.
तुला बघायचं आहे काय?
काय म्हणतीस ग? ए, हिचं नाव काय आहे ग म्हशीचं?
तुझं मंगली लागायचं मंगला.
ए मंगला, ए मंगला, वैरण खायची नाही. ही आमच्या आईची म्हस आहे. पलीकडे एक आहे, ही एक आहे मंगला. तो मंगला रागवली माझ्यावर. <laughs>
तुझं नाव काय रे आपल्या मोठ्या म्हशीचं? आपल्या मोठ्या इकडच्या म्हशीचं सोनी. सोनी.
सुनी सुनी तर धारच काढून देत नाही.
हम्म. आणि ते रेडा काय ते रुक्मी.
मंगला, मंगलाच्या गेल्या टायमाला काढली तरी.
हम्म.
ए मंगला, इकडे बघ. मग धर, हा धर तुला आपण ऊस ऊस खाती का हो? मग धर, मी खाल्लाय सकाळी सकाळी ऊस, तू खा. खाती? थांब, बारीक करून द्यायचं तुला. बघ ती गट्टा मक्का टक्का मक्का मला बघ. मारायचा बेत आहे काय तुझा? मला मांजर चांगलं पाळलं या. ए येईल ती, तू तुकडं करशील त्याचं.
नाही काय मागा म्हणे.
म्हणे इकडे ए म्हणे मनू, मनू बाय. अजून वैरण बारीक करायचे का? कुठे मशीन लावा. हे सगळं म्हणजे लागेल तेवढंच करता ना, का एकदम करते?
कुठे चालू केलं मग दिवसाच होते एकदम.
अच्छा अच्छा, ठीक आहे. चला चला, आपल्याला धार काढायची आता आहे ना, आता थांबूया आपण.
चोरू.